तब्बल सात वर्षानंतर म्हणजे दोन हजार सोळा सालच्या ए दिल है मुश्किल नंतर यावर्षी जेव्हा दिग्दर्शक म्हणून त्याला बॉलिवूडमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचे सेलिब्रेट करण्यासाठी म्हणून करण जोहर परत एक वार कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच दिग्दर्शकाच्या भूमिकेत परत आलाय आणि आज त्या सिनेमाचे म्हणजे रॉकी की प्रेम कहाणीचे ट्रेलर प्रदर्शित झाले आहे. दिग्दर्शक म्हणून हा करणचा आठवा सिनेमा आहे. तर कसे आहे रॉकी आणि राणीचे ट्रेलर, बोलूयात. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. हा तर कसे वाटले ट्रेलर? कलरफुल व्हायब्रंट अशी वेशभूषा दिसतीये, नेत्रदीपक अशी फोटोग्राफी दिसतीये आणि संगीत सुश्राव्य असे श्रवणीय असे संगीत दिसते. या सर्वांचा पुरेपूर वापर केलेला दिसतोय. मित्रांनो, आमचा हा आजचा ट्रेलर रिव्ह्यू रॉकी और रानी की प्रेम कहाणीचा तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.